मी त्यांना प्रश्नच केलेला नव्हता मी जी चौकशी आहे तिला जे लोक याच्यात सहभागी होते त्यांना चौकशी समिती कारण मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं हाय पॉवर कमिटी ही कसली हाय पॉवर कमिटी आहे सगळे अधिकारी तसं पाहायला गेलं तर पालकमंत्र्यांच्या अखत्यारीत काम करतात ही चौकशी पालकमंत्र्यांची कशी करणार आणि म्हणून याच्याविषयी मी प्रश्न उपस्थित केला निश्चित या कमिटीत निवृत्त न्यायाधीश असावे आणि बाहेरचे अधिकारी असावे अशा प्रकारची मागणी केलेली आहे मी निश्चित देखील स्वरूपात हे पत्र उद्या माननीय मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना देईल की जवळ हायकोर्ट आहे तिथे पण आणि तुम्हाला मला असं वाटतं मी त्यांना काही सल्ला मागितला नाही त्यांना प्रश्न पण केलेला नाही माझा सरकारला सवाल मी केलेला आहे आणि सरकार त्याला उत्तर देईल हो ना आणखी काय काय होतं त्याच्यावर पोहोणार चौकशी समिती नेमली तर मी त्याच्यावर ले जाईलच ना कारण प्रश्न मी उपस्थित केला त्यात क्लिअर लिहिलेलं आहे की अंबा दानवे मागणीनुसार म्हणून त्याच्यामुळे शेवटी चौकशी समिती मलाही बोलवणार मी त्या चौकशी समिती समोर सगळे पुरावे सादर करणार केलाय आणि असं बोल की ते पर विधान परिषदेच्या अध्यक्ष विधान परिषदेत विरोधी पक्षनेते पद मिळू नये म्हणून भाजपाची असं काही नाहीये विधान परिषदेमध्ये असं काही कोणत्याच प्रकारचा प्रघात पण नाहीये तो काँग्रेसचा किंवा भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत पक्षांतर्गत विषय आहे मला वाटतं काँग्रेसच्या मंडळीने त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे कारण काँग्रेसच्या सदस्य होत्या सातवताई मला असं वाटतं आम्ही काही त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही असं की आता संख्या समान होईल संख्या किती हो आमचं मला असं वाटतं एकंदर महाविकास आघाडी म्हणून विधानसभेत आमचा आणि परिषदेमध्ये काँग्रेसचा विरोधी पक्षनेता व्हावा अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही ऑलरेडी दिलेला आहे मानधनाने त्या ड्रग्ज प्रकरणावर आज पुन्हा गंभीर आरोप केलेत आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा त्यांनी नाही खरं तर त्या विषयाची चौकशी होण्याची आवश्यकता आहे कारण त्याच्यामध्ये जे नाव येतंय आहे ते जर नाव बघितलं तर त्याचे धागे दोरे माननीय उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचत आहेत कारण तिथलं रेझॉर्ट तिथले काम करणारे लोक पोलिसांनी काम करायला ज्या ज्यांनी बोलवलं त्याला नाही जे काम करत होते त्यांना अटक केली त्यांच्यावर कारवाई केलेली खरंतर हे जे साताऱ्याचे पोलीस अधीक्षक आहेत यांची जबाबदारी होती परंतु मुंबईच्या पोलिसांना तिथे यावं लागलं ला, आणि ही कारवाई करावी लागली याचाच अर्थ सातारा पोलिसांचा सपोर्ट होता मुंबईतील शिल्प प्रकरणामध्ये टेंडर जो आहे तो पाहायला भेटतो कारण लाडक्या तंत्रज्ञानात करण्यासाठी नियमांची तोडमोड केली आहे आणि एकनाथ मला असं वाटतं या महाराष्ट्रातच ये चालू आहे मागच्या तीन चार वर्षातले महाराष्ट्रातले टेंडर प्रोसेस बघितली तर सगळी ठरवून गुत्तेदार ठरवून टेंडर ठरविले जातात उदाहरणार्थ मी ते मागचं मुंबईचं ते कोर्टाने सुप्रीम कोर्टाने सांगितलं मेगा इंजिनिअरिंगला तेरा हजार कोटीचं टेंडर सोळा हजार कोटीला आणि त्याच्यामुळे अनेक अनेक काय सगळेच टेंडर इथल्या महानगरपालिकेपासून तर राज्याच्या पूर्ण वेगवेगळ्या विषयात तुम्ही सांगितल्यापर्यंत गुत्तेदार समोर ठेवून टेंडर्स काढली जातात या राज्याच्या सगळ्या जर टेंडरचा जर मला वाटतं चौकशी झाली तर गुत्तेदार आधी ठरला आता इथल्या संभाजीनगर महापालिकेत मी आधी सांगितलं होतं कचऱ्याचं टेंडर कोणत्या एजन्सीला मिळणार मिळालं कारण मला माहित होतं की ही एजन्सी ठरलेली तिला काम द्यायचं आमदार खासदारांना शिरपानी यातून घर मिळतात त्यांचा नंबर नंबर लागत नाही कोणतरी नाराजी करतात आणि गरजेचे आहे गरीबांना म्हणून नाही येते आमदार खासदारांना की आमदार खासदारांना मुंबईत घर असावे हा हेतू त्याच्यातला आहे किंवा कुठेही असेल हा हेतू त्याच्यामध्ये आहे आमदार काही आमदार खरंच गरीब खूप गरीब आहेत सगळेच गरीब आहे असं मी म्हणणार नाही परंतु काही आमदार खरोखर गरीब आहे आणि मग त्यांना असं मिळालं तरी त्या वावगास याचं काही कारण हा पण त्याचा फायदा आवाजवी पद्धतीनं अवाढव्य पद्धतीनं जास्त वेळेस बिलकुल घेऊ नये सार्वजनिक हिंसापर करणे मुंगेश कुडाळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आदेश देण्यात आलेले स्वतःच्या फायद्यासाठी मानाच्या आरक्षित उभारणावर सभागृह आणि व्यावसायिक संकुल बांधणारे शिंदे गटाचे आमदार मुंगेश कुडाळकरांवर ही केस खूप दिवसानं चालू होती त्याच्यात आत्ता निकाल लागलेला आहे त्यांनी अशा पद्धतीनं महाडाचा एक आरक्षित भूखंड आहे त्याच्यावर कॉम्प्लेक्स बांधलेलं आहे काही सदनिका सुद्धा बांधलेल्या आहेत स्वतःच्या इंटरेस्टनी आणि मला त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागलेले पैठण आहे आपला कार्यकर्ता आहे तर करण्यात विजय आता हे करणारे लोक तुम्हालाही माहित आहे की जाडूटोणे करणारी कंपनी कोणती आहे अमावशा पौर्णिमाला पण शिवसैनिक बाळासाहेबांचा आहे प्रबोधनकारांच्या विचाराचा आहे असे जादू टोने प्रबोधनकारांच्या विचारामध्ये शिवसेना प्रमुखांच्या विचारात कुठेच नव्हते हो आणि त्याचे इफेक्ट जो असा विचार विचाराने काम करणार त्याच्यावर कदाचित होणार नाही बरेचसे असे आपले नेते आहेत त्यांना सुद्धा भाजप आपल्याकडे उडत आहे शिंदेची नेते नाही तर त्यांना देखील ओढते त्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय कुठेतरी आता एकंदर माहिती घेता आम्हाला बऱ्याच जणांचे फोन सुरू झालेले शिंदेच्या गटातले आणि भाजपच्या गटातले की आमचा वॉर्ड नाही सुटला तर आम्हाला उमेदवारी देणार का अशा पद्धतीने आम्हाला फोन सुरू झालेले आहेत मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टी आणि आमच्यातून गेलेले ते पण लोक आम्ही काय त्यांना प्रतिक्रिया दिलेली नाही परंतु असे फोन मोठ्या प्रमाणावर चालू आहेत एवढंच तुम्हाला सांगितलं <coughs> <ना वाड़ा। coughs> वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचाच माणूस आहे हंड्रेड पर्सेंट आता नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा वाल्मिक कराडची फार आठवण धनंजय मुंडेंना झाली आणि यांना जामीन होणार होऊन हत्तीहून साखर वाटायची सुद्धा तयारी वाल्मिक कराडांच्या बघाल केली होती म्हणजे धनंजय मुंडेंच्या आणि परंतु धनंजय मुंडे असो किंवा वाल्मिक कराड असो वाल्मी कराडचा तर प्रत्यक्ष सहभागच आहे या विषयामध्ये ते कोर्टाने सरकारी वकिलांनी समोर आणलेलं आहे आणि त्याच्यामुळे वाल्मी कराडचा जामीन न झालं चांगलंच झालं मला नाही माहिती हा मुख्यमंत्र्याचा विषय असतो मला त्याच्यातलं काही जास्त माहिती धनंजय देशमुख इथं बाजूलाच आलेले माल भेटायला आता इथं वरती याच मजल्यावर आहेत धनंजय देशमुख मला असं वाटतं या संदर्भातच माझी भेट घ्यायला आलेली आहेत हे धनंजय देशमुखला बोल बाजूपत्र आहे राष्ट्रवादी पक्षाला मुंबईत माहिती योग्य त्या मिळणार नाही शिवाय शिवसेना आणि भाजप ही राष्ट्रवादीला घेण्याचे फारसे उचलणार नाही राष्ट्रवादी शिरजचंद्र पवार पक्षाला मुंबईत एकत्र निवडून लढण्याचा प्रस्ताव द्या असं अजित पवार यांनी सांगितलं सूत्रांची माहिती आहे अशी झाल्यात पुणे पृथ्वी चिंचवड पाठोपाठ मुंबईतही दोन राष्ट्रवादी राष्ट्रवादी एकत्र लढताना दिसतील तर राष्ट्रवादी शिराजचंद्र पवार मात्र शिवसेना आणि मनसे बरोबर एकत्र निवडणूक लढवण्यास हे बा अजितदादाच्या राष्ट्रवादीबरोबर पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पण जाणं म्हणजेच अजितदादा आत्ताच्या घडीला भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे मदत करतात आणि आपण महाविकास आघाडी म्हणूनच एकत्र लढलं पाहिजे अशी आमची तरी भूमिका आहे मग काँग्रेस असेल आणि मान्य शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि आमची शिवसेना अशा पद्धतीनंच आपली आघाडी व्हावी अशा पद्धतीनं आमचं मत आहे आता जर संजय आणि शरद पवार यांची भेट झालेली आणि मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट झालेली बरोबर तसंच असेल मी जे बोलू त्याचाच तो भाग असू शकतो की सगळ्यांनी मिळून ही निवडणूक लढवावी आता जोकासू एसटीपी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज क्विक इंस्टॉलेशन, एनर्जी एफिशियंट नॉइजलेस ब्लोअर्स लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एसटीपी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड